परमेश्वर समजून घेणं हे जीवाचं आद्य कर्तव्य आहे, तसं परमेश्वर भक्ती करणं हे जीवाचं आद्य कर्तव्य आहे. मनुष्य जन्मामध्ये 84 लक्ष योनी फिरून एकदा नरदेही आला. हा जन्म पुन्हा पुन्हा मिळत नाही. लक्ष 84 योनी फिरून एकदा मनुष्य जन्म मिळतो आणि त्या मनुष्य जन्मामध्ये जर आपल्याला परमेश्वराची ओळख झाली नाही तर मग पुन्हा आपल्याला लक्ष 84 ठेवलेलंच आहे. आणि मनुष्य जन्मामध्ये जर परमेश्वराची ओळख झाली, त्याने सांगितलं तसं आचरण केलं तर लक्ष 84 योनी चुकून परमेश्वर जो मोक्षदाता आहे त्याचा मोक्षाचा अधिकारी आपण होतो. तो परमेश्वर आपल्याला मोक्ष प्रदान करतो. अशा प्रकारे भगवद्गीतेमध्ये सिद्धांत सांगितलेला आहे आणि चक्रधर प्रभूंनी ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये अशा प्रकारचा सिद्धांत सांगितलेला आहे की परमेश्वराची ओळख जीवाला झाली पाहिजे, ईश्वर ओळखून ईश्वर भक्ती केली पाहिजे, तरच मनुष्य जन्माचं सार्थक आहे. नाहीतर मनुष्य जन्म म्हणजे सृष्टी शून्य ज्याला म्हणतात. सृष्टी परमेश्वराने भक्ती आचरण्यासाठी आपल्याला मनुष्य जन्म दिलेला आहे, सृष्टी निर्माण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जर परमेश्वर कळाला नाही, ईश्वर भक्ती आचरली नाही तर परमेश्वराने सृष्टी निर्माण केली ती सृष्टी शून्य म्हणजे झिरो, म्हणजे त्या सृष्टीचा उपयोग काही झालेला नाही, त्या सृष्टीचा फायदा आपण करून घेतलेला नाही. संसार परमार्थ करत करत संसार करत करत परमार्थ करणे आणि एक विशिष्ट वयामध्ये संसाराचा त्याग करून परमार्थाचा अंगीकार करणे, संन्यास्त जीवनाचा अंगीकार करणे, 100 वर्षामध्ये 56 वर्षापर्यंत संसार करावा आणि 56व्या वर्षी संन्यास घ्यावा. कारण इतर संप्रदायामध्ये सुद्धा संन्यास विलेला आहे, महानुभाव संप्रदायामध्ये संन्यास विला असं नाही, अन्य संप्रदायामध्ये सुद्धा संन्यास सांगितलेला आहे. कारण राजे लोक सुद्धा राजाचा त्याग करून संन्यास म्हणजे वनामध्ये वानप्रस्थ आश्रम म्हणजे वनामध्ये जाऊन ते चिंतन करत होते, ध्यान करत होते. म्हणून म्हणजे इतर संप्रदायामध्ये सुद्धा संन्यास सांगितलेला आहे आणि महानुभाव संप्रदायामध्ये सुद्धा संन्यास सांगितलेला आहे. 56 वर्षापर्यंत संसार करावा आणि 56व्या वर्षी परमेश्वराला अनुसरावं. अनुसरावं म्हणजे अनन्यगती परमेश्वराला शरण जगावं. अनन्यगती म्हणजे संसाराचा त्याग करून, देवी देवतांचा त्याग करून, इतर व्रतवैकल्याचा त्याग करून, इतर जे काही शरीराचे धर्म असतील, देहाचे धर्म असतील, याचा त्याग करून परमेश्वराला अनुसरावं, तोच परमेश्वराचा झाला. परमेश्वर त्याला परमेश्वर म्हणतात, हा माझा झालेला आहे. म्हणून अशा प्रकारे या कलियुगामध्ये ब्रह्मविद्या शास्त्र सांगताना श्री चक्रधर प्रभूंनी संन्यास दिलेला आहे, संन्यास सांगितलेला आहे. तो संन्यास हा विधी आचरून आपण परमेश्वराचा मोक्षमार्ग जोडावा. मोक्षमार्गाचं ज्ञान परमेश्वराने या भूतलावर सकळ जीवजातीला केलेलं आहे, समग्र जीवजातीला हे ज्ञान दिलेलं आहे. म्हणून ब्रह्मविद्या शास्त्राचा, गीता ब्रह्मविद्या तत्वज्ञानाचा जो सिद्धांत आहे तो परमेश्वराला ईश्वर समजणे, जीवाला जीव समजणे, देवतेला देवता समजणे, प्रपंचाला प्रपंच समजणे. काही वेळेस काय होतं की देवतेला परमेश्वर म्हणतो, इथं परमेश्वराला या ठिकाणी खंती येते. कारण देवतेला जर परमेश्वर समजलं तर ईश्वर उदास होता. देवता ही देवता आहे, परमेश्वर हे परमेश्वर आहे. म्हणून उपदेशी वर्ग, वासनिक वर्ग, नामधारक वर्ग यांचा जो आचार वेलेला आहे, स्मरणाचा विशेष आचार त्यांना वेलेला आहे. इतर गोष्टी संन्यासी जीवना साधू संताला जे आचरण होते ते वासनिकाला होत नाही. स्मरण हे वासनिकाला होते, स्थान नमस्करण हे वासनिकाला होते, प्रसाद नमस्करण हे वासनिकाला होते, अन्नदान करणं हे वासनिकाला होते. म्हणून नामधारक आणि संसार करत असताना वासनिकाचा आचार परमेश्वराने सांगितलेला आहे. तो वासनिकाचा आचार करून जोपर्यंत या देहामध्ये आत्मा आहे तोपर्यंतच हे शरीर आपल्या ताब्यात आहे. आत्मा देहातून निघून गेला, मग आपलं प्राणवायूचं उत्क्रमण झालं, आपण काही करू शकत नाही, आपली हद्द संपत्ती. म्हणून परमेश्वराने ह्या मनुष्य देह आपल्याला दिलेला आहे, त्या मनुष्य जन्माचं सार्थक करून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. नवे नवे ते करायला पाहिजे. हेच असा आचार ईश्वराने आपल्याला सांगितलेला आहे आणि तो आचार आपण अत्यंत बारकाईने काटेकोरपणे केला पाहिजे, आचरण केलं पाहिजे, स्मरण केलं पाहिजे, साधनाची आवडी धरली पाहिजे. चार साधन सांगितलेले आहे, स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक. स्थानाची आवडी धरावी, प्रसाद नमस्करावे, प्रसादाची आवडी धरावी आणि भिक्षुकाची आवडी धरावी, वासनिकाची आवडी धरावी, परस्परामध्ये परमप्रीतीचं वर्तन असावं, वासनिका वासनिकामध्ये परमप्रीतीने राहावं, प्रेमाने राहावं, आणि भिक्षुकासंगे परमप्रीतीने वर्तन करावे.